नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. रोडगे पार्टी दरम्यान भयंकर घटना घडली आहे. मधमाशांच्या हल्ल्यात महिलेचा जागीच मृत्यू झाला आहे. ही भयंकर घटना नेमकं कुठे आणि कशी घडली याविषयी सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. अकोल्यात रोडगे पार्टी महिलेच्या जीवावर बेतल्याची घटना घडली आहे. अकोल्यातील रोडगे जेवणाच्या कार्यक्रमादरम्यान मधमाशांचं मोहोळ उठलं. त्यानंतर मधमाशांनी पार्टीतील लोकांवर हल्ला केला. मधमाशांच्या हल्ल्यात एका महिलेचा मृत्यू झाला आहे, तर इतर जण जखमी झाले आहेत. अकोल्यातील काचकेश्वरमध्ये ही घटना घडली आहे. या घटनेने हसत्या खेळत्या कुटुंबाला जब्बर धक्का बसला आहे. अकोल्यातील रोडगेच्या जेवणाच्या कार्यक्रमादरम्यान मधमाशांनी हल्ला केला. या हल्ल्यात एका महिलेचा मृत्यू झाला आहे, तर अनेक महिला जखमी देखील झाल्या आहे. अकोल्यातील बार्शी टाकळी तालुक्यातील काचकेश्वरमध्ये शेतात रोडगे जेवणासाठी मोठ्या उत्साहात स्वयंपाक सुरू असताना अचानकच मधमाशांनी हल्ला केला. पार्टी दरम्यान मधमाशांच्या हल्ल्यात एका महिलेचा मृत्यू झाला. रेश्मा आतिश पवार असे मृत्यू झालेल्या महिलेचे नाव आहे. प्रकाश पांडुरंग पवार यांच्या शेतात आयोजित रोडगे जेवणाच्या कार्यक्रमात अचानक मधमाशांनी हल्ला केला, तर मीरा राठोड आणि दोन लहान मुलांसह काही अन्य लोक जखमी देखील झाले आहे. पण नेमकं काय घडलं होतं हे देखील आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर सोमवारी दुपारपासून रोडगे पार्टीसाठी तयारी सुरू होती. रोडगेसाठी गौऱ्या पेटवून रोडगे बनवण्याचे काम सुरू झाले. मात्र याच गौऱ्यांच्या धुरामुळे जवळील मधमाशांचे पोळे फुटले आणि मधमाशांनी लोकांवर अचानकच हल्ला केला. परंतु मधमाशांच्या हल्ल्यात रेश्मा पवार यांचा जागीच मृत्यू झाला, तर जखमींवर अकोल्यातल्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी शिवनेरी किल्ल्यावर देखील मधमाशांनी शिवभक्तांवर हल्ला केला होता. मधमाशांच्या हल्ल्यात काही शिवभक्त जखमी देखील झाले होते. मधमाशांच्या हल्ल्यानंतर शिवभक्तांवर तातडीने उपचार करण्यात आले होते. तर मधमाशांच्या हल्ल्यामुळे आनंदाचं वातावरण अचानकच दुःखात बदललेलं आहे. तरीही याबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत सतर्क राहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.